दोन हजार अठराच्या आसपासचा काळ. नरेंद्र मोदींना सत्तेत येऊन चार वर्ष झाली होती. भाजपकडं केंद्रामध्ये पूर्ण बहुमत होतं. त्यावेळी देशातल्या एकोणतीस पैकी तब्बल एकवीस राज्यांमध्ये भाजप आणि मित्रपक्षांचं सरकार होतं. देशाची सत्तर टक्के लोकसंख्या आणि शहात्तर टक्के भूभागावरती भारतीय जनता पार्टी राज्य करत होती. तो भाजपच्या इतिहासातला सुवर्णकाळ होता. पण आता सात वर्षानंतर चित्र बदललंय. मोदी अजूनही पंतप्रधानपदी असले तरी भाजपला केंद्रामध्ये स्पष्ट बहुमत नाही. त्यामुळं मोदींना मित्रपक्षांना सोबत घेऊन सरकार चालवावं लागतंय. आता या वर्षाच्या शेवटी बिहारसारख्या महत्त्वाच्या राज्यामध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. तर सध्या भाजप नितीश कुमारांच्या जेडीयूच्या मदतीनं सत्तेमध्ये आहे. पण या विधानसभा निवडणुकीनंतर हे राज्यही मोदींच्या हातून निसटतंय की काय अशा चर्चा आता सुरू झाल्यात. बिहारमध्ये येत्या निवडणुकीत एनडीएचं सरकार जाऊन इंडिया आघाडीचं सरकार येणार असं आता बोललं जातंय. पण या चर्चा नेमक्या आहेत काय? Bihar मोदींच्या हातून निसटतंय असं का बोललं जातंय? तिथं एनडीए बॅकफुटला का आलीये? बिहारमध्ये एनडीएचा पराभव झाला तर केंद्रातल्या सरकारवरती याचा काय परिणाम होईल? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी Bihar मोदींच्या हातून निसटतंय अशा चर्चा का होत आहे ते बघूया. एस ए एस ग्रुप ही भारतातली एक प्रसिद्ध सर्वे एजन्सी आहे. नुकताच या एजन्सीनं बिहारमध्ये एक ओपिनियन पोल घेतला. या पोलनुसार सध्या राज्यामध्ये इंडिया आघाडीनं एनडीएवरती लीड मिळवली आहे. Bihar विधानसभेत एकूण दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. एस ए एसच्या सर्वेनुसार इंडियाला यापैकी एकशे पंधरा ते एकशे एकवीस जागा तर एनडीएला एकशे आठ ते एकशे चौदा जागा मिळण्याची शक्यता आहे. तिसऱ्या नंबरवरती Prashant Kishor यांची जनसुराज्य पार्टी आहे, ज्या पक्षाला चौदा ते एकोणीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. वोट शेअरच्या बाबतीतही इंडिया आघाडीनं एनडीएवरती आघाडी मिळवली आहे. एस ए एसच्या सर्वेमध्ये इंडियाला अडतीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतं तर एनडीएला सदतीस पॉईंट पाच टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. आता एस ए एस ग्रुपचा हा सर्वे गांभीर्याने घेण्याचं कारण म्हणजे दोन हजार वीसच्या Bihar निवडणुकीत सुद्धा या संस्थेचा अंदाज अगदी अचूक ठरला होता. त्यावेळच्या निवडणुकीत एस ए एसनं बिहारमध्ये एनडीएला एकशे वीस ते एकशे सत्तावीस तर युपीएला एकशे आठ ते एकशे बारा जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला होता. निकाल लागला तेव्हा एनडीएला एकशे पंचवीस जागा मिळाल्या तर युपीएला एकशे दहा. त्यामुळे यावेळी त्यांनी नोंदवलेला अंदाज महत्त्वाचा ठरतो. फक्त एस ए एसच नाही तर इतर ओपिनियन पोल्सनी सुद्धा या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचं पारडं जड असल्याचं म्हटलंय. पोल ट्रॅकरनं जून महिन्यामध्ये घेतलेल्या ओपिनियन पोलमध्ये इंडिया आघाडीला एकशे सव्वीस तर एनडीएला एकशे बारा जागांचा अंदाज वर्तवला होता. त्यामुळं यावेळी बिहारमध्ये इंडिया आघाडीची हवा असून हे राज्य मोदींच्या हातून निसटत असल्याचं चित्र आहे. आता यामागची कारणं काय ते बघूया. Bihar मोदींच्या हातून निसटतंय असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे एस I आरच्या मुद्द्यावरून वाढलेली नाराजी. निवडणूक आयोगानं जून महिन्यापासून बिहारमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच मतदार यादींच्या पडताळणीची मोहीम सुरू केली. पण या मोहिमेवरती आरजेडी आणि काँग्रेस या विरोधी पक्षांनी जोरदार आक्षेप नोंदवलाय. विरोधी पक्षांनी एस I आरला विरोध केला असून त्या विरोधामध्ये त्यांनी संसदेपर्यंत आंदोलनाला सुरुवात केली आहे. एक ऑगस्टला निवडणूक आयोगानं पहिली ड्राफ्ट लिस्ट जारी केली.
त्यामधून पासष्ट लाख मतदारांची नावं वगळण्यात आली. यामुळं वातावरण आणखीनच तापलं. निवडणूक आयोग भाजपच्या मदतीसाठी हे सगळं करत असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. त्यामुळं भाजप विरुद्ध वातावरण निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. त्यातच सात ऑगस्टला राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावरती आरोप केले. भाजप आयोगाच्या मदतीनं निवडणूक चोरत असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. त्यांच्या या आरोपांमुळे निवडणूक आयोगाच्या काम करण्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. बिहारच्या निवडणुकीत सध्या एस I आरचा मुद्दा गाजतोय. यावरून विरोधी पक्षांनी थेट भाजपला टार्गेट करायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे राहुल गांधींनी राष्ट्रीय पातळीवरती हा मुद्दा उचलून धरलाय. राहुल गांधी यांनी नुकतंच बिहारमधल्या अशा लोकांना चहाला बोलवलं होतं ज्यांना निवडणूक आयोगानं मृत घोषित केलं. त्यामुळं आयोगावरच्या आरोपांना आणखी बळ मिळालंय. या सगळ्याचा फटका भाजपच्या इमेजला बसतोय. भाजप वोट चोरी करून सत्तेत येत असल्याचं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करतायत. त्यांना यात यशही मिळत असल्याचं दिसतंय. त्यामुळं बिहारमध्ये सध्या तरी एनडीए बॅकफुटला गेलं असल्याचं म्हटलं जातंय. त्यातच एस I आरच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला आदेश दिलाय. ज्या पासष्ट लाख मतदारांची नावं ड्राफ्ट लिस्टमध्ये नाहीत त्यांची नावं पब्लिश करण्यात यावी, तसंच ती का वगळण्यात आली याचं कारणही द्यावं असं न्यायालयानं म्हटलंय. त्यामुळं एकीकडं निवडणूक आयोग भाजपसाठी काम करत असल्याचे आरोप होत असल्यामुळं आता एस I आरच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयानंही आयोगाला फटकारल्यामुळं ही गोष्ट Bihar निवडणुकीमध्ये बॅकफुटला नेणारी ठरू शकते. आता Bihar मोदींच्या हातून निसटतंय असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे निवडणुकीत नितीश कुमारांचा चेहरा नसणं. नितीश कुमार गेल्या वीस वर्षांपासून बिहारचे मुख्यमंत्री आहेत. या दरम्यान राज्यातली प्रत्येक निवडणूक त्यांच्या अवतीभोवतीच फिरत राहिली आहे. पण यावेळचं चित्र वेगळं आहे. यावेळीही एनडीएनं ही निवडणूक नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालीच लढणार असल्याचं जाहीर केलं असलं तरी आता त्यांच्यामध्ये पूर्वीप्रमाणे जादू राहील नसल्याचं दिसतंय. एनडीएला याआधी नितीश कुमार यांच्या चेहऱ्यावरती मतं मिळायची, पण यावेळच्या निवडणुकीत तसं होत नसल्याचं बोललं जातंय. यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे नितीश कुमार यांची बिघडत चाललेली प्रकृती. गेल्या काही महिन्यामध्ये नितीश कुमार यांचे असे अनेक व्हिडिओ समोर आले ज्यामध्ये ते शारीरिकदृष्ट्या फिट नसल्याचं दिसतंय. नितीश कुमार मुख्यमंत्री झाले तरी ते तब्येतीच्या कारणांमुळे पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करू शकतील का असे प्रश्न विचारले जात आहेत. खुद्द नितीश कुमारांचा पक्ष असलेला जेडीयूच्या नेत्यांमध्येही ही शंका आहे. नितीश कुमार आता सरकार चालवण्यासाठी फिट नाहीत असा संदेश राज्यात जातोय. आता सगळ्यात मोठा फटका एनडीएला बसतोय, तर फायदा इंडिया आघाडीला होत असल्याचं बोललं जातंय. एनडीएला ज्या चेहऱ्यावरती इतकी वर्ष मतं मिळत होती तो चेहराच अशा प्रकारे डॅमेज झाल्यानं एनडीएची अडचण वाढत आहे. बिहारमध्ये गेल्या वीस वर्षांपासून म्हटलं जायचं की जिथं नितीश कुमार जात आहेत तिथे सत्ता जाणार आहे, मग ते भाजप असो किंवा आरजेडी असो. पण या निवडणुकीमधून हा फॅक्टरच गायब झालेला दिसतोय. युवा वर्गामध्ये चौऱ्याहत्तर वर्षांच्या नितीश कुमारांपेक्षा पस्तीस वर्षांच्या तेजस्वी यादव यांचं आकर्षण जास्त आहे. ओपिनियन पोलच्या आकड्यांवरूनही हे सिद्ध झालंय. पोल ट्रॅकरच्या सर्वेनुसार बिहारच्या मुख्यमंत्री पदासाठी तिथल्या जनतेची पहिली पसंती तेजस्वी यादव आहेत.
त्यांना त्रेचाळीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे. तर नितीश कुमार यांची दुसऱ्या स्थानावरती घसरण झाली असून त्यांना फक्त एकतीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे. बिहारमध्ये आता नितीश कुमार फॅक्टर फेल होत असल्यामुळं हे राज्य मोदींच्या हातून निसटत असल्याचं बोललं जात आहे. Bihar मोदींच्या हातून निसटत आहे असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे Prashant Kishor फॅक्टर. एकेकाळी वेगवेगळ्या पक्षांसाठी राजकीय रणनीतिकार राहिलेले Prashant Kishor आता स्वतः राजकारणामध्ये उतरलेत. त्यांनी गेल्या वर्षी Jan Suraaj पार्टीची स्थापना केली. त्यांच्या पार्टीनं यावेळची Bihar विधानसभा निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. Prashant Kishor यांनी या निवडणुकीमध्ये आपली संपूर्ण ताकद लावली आहे. ते राज्यभर फिरून प्रचार करतायत, मोठमोठ्या रॅलींचं आयोजन करतायत. सुरुवातीला त्यांना फारसा प्रतिसाद मिळाला नाही, मात्र गेल्या काही महिन्यांपासून त्यांना चांगलंच समर्थन मिळत असल्याचं दिसतंय. अनेक सर्वेनुसार सध्या बिहारमध्ये मुख्यमंत्री पदासाठी तेजस्वी यादव आणि नितीश कुमार यांच्यानंतर तिसरी पसंती Prashant Kishor यांना मिळते. त्यांच्या या वाढत्या लोकप्रियतेचा फटका भाजपला बसतोय. कसं ते सांगतो. एस ए एसच्या सर्वेनुसार Prashant Kishor यांच्या पार्टीला आपल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये चौदा ते पंधरा टक्के मत मिळण्याचा अंदाज आहे. यातली बहुतांश मतं ही भाजपची असणार आहेत. बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस पैकी एकशे अठ्ठ्याण्णव सीट्स ग्रामीण भागातल्या आहेत. तिथं Prashant Kishor यांचा फारसा प्रभाव नाही. मात्र ज्या उरलेल्या पंचेचाळीस सीट्स आहेत त्या बिहारच्या शहरी भागामध्ये आहेत, जिथं त्यांची ताकद वाढत आहे. पण या पंचेचाळीस पैकी बेचाळीस जागांवरती भाजप निवडणूक लढते. भाजपचा मतदार हा सुरुवातीपासूनच शहरी भागातला राहिलाय. राज्यात हे शहरी मतदार भाजपची कोर वोट बँक आहेत. पण आता या वोटर्सवरती Prashant Kishor यांनी प्रभाव निर्माण करण्यास सुरुवात केली आहे. आता आगामी निवडणुकीमध्ये जर हा मतदार भाजपकडून Prashant Kishor यांच्याकडे शिफ्ट झाला तर एनडीएची मोठी पंचायत होऊ शकते. बिहारमध्ये आधीच नितीश कुमार यांची लोकप्रियता कमी होत असताना जर भाजपचाही वोट शेअर कमी झाला तर एनडीएचा मोठा पराभव होऊ शकतो असं चित्र आहे. त्यामुळे Bihar आता मोदींच्या हातून निसटत असल्याचं म्हटलं जातंय. बिहारच्या विधानसभा निवडणुकीसाठी आणखी तीन महिन्यांचा कालावधी बाकी आहे. सध्या राज्यामध्ये इंडिया आघाडीची हवा असल्याचं चित्र आहे, पण तीन महिन्यामध्ये ही हवा कुठल्याही दिशेनं फिरू शकते. मात्र जर सध्याचा ट्रेंड कायम राहिला तर हे राज्य मोदींच्या हातून जाईल असंच आता बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, Bihar विधानसभा निवडणुकीमध्ये इंडियाला बहुमत मिळणार की पुन्हा एनडीए सत्तेत येणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.